येतात का नाही? नमस् नमस्कार भावांनो. मराठी माणसाची मराठी आपले वाघ, आपले बैल कसे आहेत? कसे आहे हत्यार? नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हेच ते आपले बैल ते हे आपला आकाड आहे, आपले बैल. तुम्हाला जर आपले व्हिडिओ जर आवडत जर असेल, आपला सपोर्ट राहा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. सर्वांचे असेच आपल्यावर प्रेम राहू द्या. असे फोन. हॅलो हॅलो साईड ही. हॅलो हॅलो शर्यतीला घेतला वाघ. कसंही हत्यार. <laughs> कसे आपले जनावर सगळे. रोज मी आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. तरी बी तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करीत जा, शेअर करीत जा. आणि जर कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट करून सांगा कुठून कुठून बघताय सध्या, कोणत्या गावामधून आहात आपण. मी मी माजलगाव तालुका,
मी सगळं देणार आहे म्हणून.
माजलगाव तालुक्यातून आहे मी.
परते खाणारच पाहिजे, त्याशिवाय कळत बी नाही.
हाय हाय
नको नको, तसं नको.
हाय हॅलो
बघ इथे का उठ. हे उठ, तुम्ही निवड म्हाताऱ्या माणसाचं बघायचं. जेवण करून मग जायचं तिला.
हाय. भावांनो, शून्यातून विश्व निर्माण केलं आपण. खूप मेहनत कष्ट करून इथपर्यंत पोहोचलो भावांनो. असा सपोर्ट राहील तुमचा बी. तुमच्या सपोर्टशिवाय तुम्ही काहीच नाही. तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी आहे.
खूप मेहनत करून मी आज जो काय आहे ते तुमच्यामुळेच आहे. जरी माझे जर व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट करीत जा. कमेंट केले म्हणजे <laughs> बरं वाटतं. कमेंट केली व्हिडिओला कमेंट हे करीत जा. हे कसं आहे? ठीक आहे, कमेंट करा. What what is this stream? Stream म्हणजे <laughs> आपल्या याच्यावर असे स्क्रिप्टेड व्हिडिओ मी टाकीत नाही. वैयक्तिक वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही. रोज नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो आपल्या चॅनलवर. आणि आपला आखाडा बघा मित्रांनो, हे आपला आखाडा इकडं बैलांचा. जरी काय कोणाच्या मनात जर प्रश्न असेल तर विचारू शकतात.
काहीच भेटायला आपण बघ.
कमेंट करून सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही. आमच्या इकडे तर पाऊस नाही, काय नाही. What is stream? वैयक्तिक शेतीमधलेच व्हिडिओ टाके तुम्ही. तुम्हाला बी शेतीची जर आवड जर असेल तर आपले व्हिडिओला लाईक करीत जा, शेअर करीत जा, जेणेकरून माझे मोटिवेशन अजून वाढते. आणि आपल्यावर असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा, जसं इथून मागे सपोर्ट केला तसंच आपल्यावर सपोर्ट राहू द्या. भाई कैसा हो? भाई बहुत अच्छा हो भाई, तुम्हारे <laughs> तुम्हारी दुआ से बहुत अच्छा हो भाई.
ओ भाई, अच्छा हो भाई, ओके, thank you comment के लिए. कमेंट करोगे तभी तो पता चलेगा ना कि आप आप कहाँ से हो भाई? अष्टर भाई कहाँ से हो? अरे भाई, बिग फैन की क्या ज़रूरत, हम भी तुम्हारी तरह ही है, सिर्फ आप हमें सपोर्ट करते हैं इसलिए हम ऊपर है और ऐसा ही सपोर्ट दिखाई रहे भाइयों. जर आपली व्हिडिओ जर आवडत असेल तर शेअर बी करत जा भावांनो. शेअर कमी आहे आपले आणि सबस्क्राईब करीत जा भावांनो. खूप मा मा करू कष्टा मा करू मा करू कश. हाँ हाँ भाई, अष्टार भाई तुम कहाँ से हो? तुम कहाँ से हो भाई? अष्टार भाई हॅलो. आपले गाय काय बोला बाबा. भावांनो, शून्यातून विश्व निर्माण केलाय भावांनो आपण आणि तुमच्या सपोर्टमुळेच हे सक्सेस झाले आतापर्यंत. असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. रोज मी नवीन व्हिडिओ टाकत राहतो मी माझ्या चॅनल चॅनलवर. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असले तर लाईक करीत जा, म्हणजे जेणेकरून की माझे मोटिवेशन वाढते. अजून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन आयडिया, नवीन आयडियाने नवीन व्हिडिओ काढतो मी. कमेंट करा भावांनो, कुठून बोलता सध्या. माझा व्हिडिओ म्हणजे लाईव्ह कुठपर्यंत गेलाय मला <laughs> समजलं पाहिजे ना, कुठून बोलतात तुम्ही. आणि आपले वैयक्तिक स्क्रिप्टेड व्हिडिओ मी टाकीत नाही अकाउंटवर, ओरिजिनल व्हिडिओ असतात आपल्या अकाउंटवर.
भावांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी सांगतो मी. किंवा वैयक्तिक तुमचं जर यूट्यूबवर चॅनल जर असेल तर तिच्यावर इंस्टाग्रामच्या वरचे कशावरचे व्हिडिओ टाकत जाऊ नका, कारण की डिमोनिटाईज होणार चॅनल, म्हणून दुसरीकडचे व्हिडिओ टाकी जाऊ नका. वैयक्तिक स्वतःच्या कॅमेऱ्यामधले स्वतःचे व्हिडिओ टाकत जा, जेणेकरून की तुमचं चॅनल डिमोटे डी मोनिटाईज होणार नाही. कमेंट करा भावांनो, कमेंट करा. <laughs> मी वैयक्तिक काय बोलू, तुम्ही कमेंट केलं तर बोलता येईल मला. <laughs> भावांनो, खूप मेहनत करून मी आज इथल्या स्टेपला आहे. आपण आपण हे घराचं बांधकाम धरलंय समजा, आपल्या इथे घर होणार आहे घर. हाय हाय हॅलो. अरे भावांनो, तुमचं यूट्यूब चॅनल जर असेल तर मला कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला सपोर्ट करू शकेन. तुमचं जर एखादं चॅनल जर असेल यूट्यूबवर तर मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून की मी माझ्याकडून जेवढी होईल तेवढी तुम्हाला मदत करेन भावांनो. भावांनो, मला माहिती यूट्यूबवर बनणं इतकं सोपं नाही. वैयक्तिक खूप कष्ट घ्यावं लागतात भावांनो, कष्टाशिवाय काय नाही. तर लाईट नाही, कष्टाशिवाय काय नाही भावांनो. खूप कंटेंट एक तर बनत नाही आणि इकडून तिकडून बनलं तर रोज व्हिडिओ टाकणं होत नाहीत. पण तरीही मी वैयक्तिक स्वतः तुमच्यासाठी रोज नवीन कंटेंट घेऊन येत येत असतो. नाही काय.
तुमच्यासाठी रोज नवीन कंटेंट घेऊन येत असतो भावांनो मी. तरी माझे जर व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करीत जा, शेअर करीत जा, सबस्क्राईब करीत जा. मी तुम्हाला जास्त काय बोलू, तुम्ही कमेंट करा भावांनो, म्हणजे मला टॉपिकवर तुम्हाला बोलता येईल. असं बी मग स्ट्रीमिंगचा टाईम निघून गेला, साडेसात वाजता तुम्ही सगळे असतात रिकामे. पण आता काय करावं, उद्या ठीक साडेसात वाजता मी लाईव्ह स्ट्रीम डबल करणार आहे भावांनो. असा सपोर्ट राहू द्या माझ्यावर, सगळ्यांची साथ, सगळ्यांचा विकास. भावांनो हे आपले बैल आहेत बघा. वाघानं पंधरा हजाराचं काम केलंय दोन तीन दिवसामध्येच. जेवण झालं का कमेंट करा. <laughs> जेवण झालं का? कोणत्या गावातून बोलतात ते बी कमेंट करा भावांनो, म्हणजे मला बी समजलं पाहिजे ना आपले व्हिडिओ कुठ कुठपर्यंत पोहोचतात. हम्म. Hi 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 hi, thank you you hi hi, thank you comment केल्याबद्दल. शर्यतीसाठी खोंड घेतला आपण, भावाने शर्यतीसाठी खोंड घेतला आहे. हो भावा, भावा जेवण झालं, तुमचं झालं का? तुझं झालं का भाऊ जेवण? बर भावानं हे खोंड घेतला आपण पंधरा हजाराला शर्यतमध्ये पळवायला. कसं आहे? हा कसं आहे हत्यार? मग राम भाया
काय काय करला
काय नाही, लाईव्ह स्ट्रीम चालू
म्हणजे
याची.
यूट्यूबवर बघायला असं.
बर.
हम्म. हाय हाय. उपवास नाही का चतुर्थी? नाही नाही, उपवास नाही भावानो. <laughs> हे खिलार बैल आपले दुसरी जोड कशी. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावानो. बघायला आणि बैल रागा ना.
काय जेवतो रे?
जीव नाही, जीव कर. बैल चलते चलत आहेत. हा, बैल चलतेत ना भावांनो, बैल चालू आहेत कामाला सगळ्या. नाही माहित नाही ते.
पाणी लय खाली गेलं वाघ.
भाऊ कुठून बोलतो कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून बोलता.
घाण पाणी मला काय मोठी काय आणायला
माजलगाव तालुक्यातून बोलतो, माजलगाव तालुका पिंपळगाव.
आणा लावायची.
जर कधी जर आला तर अवश्य भेट द्या.
हे तुम्हाला बैलाला पाजाय म्हणलं. गोडीचं गार पाणी केलं नाही का?
रंबाय बैल पाणी पाजले नव्हते काय?
हम्म. तुला काय माहित आता?
तसं आहे ना.
प्यायला द्यायला ह्याला पाणी.
हम्म.
काय लावलं
हम्म.
काय लावलं?
आता मला कंटाळा आला
हे लेकरू अभ्यास करायला.
दे घ्या. हट. भावांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर जाता जाता आता म्हणतो, तर आप व्हिडिओ जर आवडत असेल, असे जर बैलांचे ह्याचे व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्यावर असा सपोर्ट राहू द्या भावांनो.
इकडे बघा एकदा, एकदा बघा म्हणलं बघा, एकदा बघा कसं घेऊन बसा.
कसं तेल भरलं बघा ना तुम्ही.
भावना, तुम्हाला बैल कसे वाटले भावांनो कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. Hi hi hi, okay, big fan, big fan, big fan.
बघा बरं.
Hi hi, hello.
म्हणून नको सांगतो सांगतो.
पण तिथं जोडीला
उपवास नाही का चतुर्थी?
कसं असतं, आज मी तो बैल हाणला.
भावांनो उपवास नाही मी धरत. <laughs>
एकदा हाणला हाण.
बैलाची जोडी कशी वाटली आपली कमेंटमध्ये सांगा
मी आज हाणला, नाही मलाच वाटायचं.
हाणली ते दररोज नाही हाणायचा, एकदाच निशाण त्याचा.
दोन महिने झाले मी बैल काम त्याला कवच नाही हाणला माझा असला मारला की निशाण तुझूनच गेला तो. एकदा जर झालं की तुला मग तसंच होतं.
मार खावा
हम्म, तुझं मारून
भावांनो. जाता जाता एवढंच म्हणून की बाबा असं आहे, <laughs>
लय कमी झाली त्यांनी.
वैयक्तिक स्वतःचा कंटेंट टाकीत जा. तुमचं जर यूट्यूबचं चॅनल जर असेल तर वैयक्तिक स्वतःचे कंटेंट टाकत जा, जेणेकरून की तुमच्या याच्यावर डिमोनिटाईज होणार नाही तुमचे चॅनल. आता आता नवीन नियम काढला आहे यूट्यूबनं, किंवा तुम्ही इंस्टाग्रामवरचे, फेसबुकवरचे किंवा इतर कोणत्या ॲपवरचे व्हिडिओ जशाल तसे जर डाउनलोड करून जर पोस्ट करत जर असाल तर हे होते भावांनो. तर तसं करू नका. वैयक्तिक स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये स्वतःचे व्हिडिओ काढून अपलोड करीत जा, जेणेकरून की तुमच्या ह्याच्यावर तुमचं चॅनल डिमोनिटाईज नाही होणार, एवढी दक्षता राहू द्या.
हम्म?
तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर कमेंट करा भावांनो, जेणेकरून की माझ्याकडून जितका होईल तितका मी सपोर्ट तुम्हाला करीन. कमेंट करा भावांनो.
नाही लक्ष नाही द्यायला.
भावांनो, मी वैयक्तिक स्वतः यूट्यूबर आहे, पण खूप मेहनत व कष्ट करून या स्टेपला पोहोचलो भावांनो. काय सांगा तुम्हाला, तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालं आहे आणि असाच सपोर्ट होते शेवटपर्यंत तरी आपल्याला. भावांनो, मी रोज तुमच्यासाठी नवीन प्रयत्न करून, म्हणजे प्रयत्न हे करून तुमच्यासाठी रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. भावांनो, आज थोडा टाईम माझ्याकडून लेट झाला, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. क्लिअर कट साडेसात ते आठच्या दरम्यान मी लाईव्ह जे स्वतःचं असतं त्याच्यात माणूस मालक म्हणून राहतो. दुसऱ्याच्या किती जरी कशावर जरी बोलतात, कमेंट करा भावांनो.